काय राव हसता, काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका.
अरे गाडी का थांबवली रे?
ट्रॅफिक खूप जाम आहे साहेब.
ओ हो हो, अरे यार.
Donate with big heart, donate with big heart, खुले दिल से मदद कीजिए, donate with big heart.
Hello hello Hello.
Saheb phone लागत नाही काय?
अहो हॅलो, मी तुम्हाला करतो, एक्सक्यूज मी म्हटलं.
अच्छा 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 अच्छा,
अहो मला सांगा, हे ट्रॅफिक का जाम झालं आहे?
ती मोठी स्टोरी आहे साहेब, तुम्हाला माहित नाही.
हां,
अं, तुम्हाला चोरटे बँक माहिती आहे? काय गेलं का आतमध्ये?
नाही नाही, चोरटे बँकेचं नाव मी कसं काय विसरेन?
मग हा
अरे ती बँक बुडाली ना, त्याबरोबर माझे पाच लाख पण बुडाले. अजून गटांगळ्या मारतो मी.
चांगलं आहे ना, म्हणजे चांगलं आहे, तुम्हाला ही इन्फॉर्मेशन आहे, चांगलं आहे.
हां
माझं काम सोपं झालं ना.
हां
तुम्हाला ते चेअरमन साहेब पण माहिती असतील ना, ज्यांच्यावर भ्रष्टाचाराची केस चालू होती बघा, ते ते त्यांचा आज निकाल लागला.
हां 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 माहिती आहे. हां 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 हां,
म्हणजे निकाल लागला म्हणजे त्यांच्या केसचा निकाल लागला.
अच्छा अच्छा अच्छा,
जज साहेबांनी सांगितलं ना, जनतेची पैन पै चुकती करा, नाहीतर खडी फोडायला तुरुंगात जा.
करायलाच पाहिजे.
हो ना. मग ते बिचारे काय म्हणतात माहिती आहे आता, माझ्याकडे एक दमडी सुद्धा नाही आहे हो, मी पेट्रोल ओतून आत्महत्या करतो, स्वतःला पेटवून घेऊन तो.
काय? अरे बापरे,
तेच तेच रस्त्याच्या पुढे ना तिथे दिसतंय बघा, ते गर्दी दिसते ना, त्या गर्दीच्या बरोबर मध्यभागी ते आडवे पडलेत.
हो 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 हो, अरे बापरे,
म्हणतात मी पेट्रोल ओतून घेतो, आत्महत्या करतो.
अरे अरे अरे,
अहो ते रडतायत, ओरडतायत, आणि अशा अगतिक आत्महत्या करायला प्रवृत्त झालेल्या माणसाला आपण मदत नको करायला का?
ऑफकोर्स मदत करायला पाहिजे, आपलं कर्तव्यच आहे ते.
मग तुम्ही काय मदत करणार साहेब?
करणार ना. किती गोळा झालेत?
पाच लिटर पेट्रोल तर मीच गोळा केले, तुम्ही किती देताय?
जे लोक दुसऱ्यांच्या बर्बादीला कारणीभूत ठरतात त्यांना अशीच सहाय्यता मिळते.
हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका.